नाही, न्यायालय परिसरामध्ये मकोकामध्ये या संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये आणि खंडणीच्या प्रकरणामध्ये आरोपींना आणलं होतं आणि आम्ही कॅन्टीनच्या पुढे वकील मंडळी गप्पा मारत उभारलो होतो आणि त्यात चहा प्यायच्या उद्देशाने नंतर सगळे खाली बसले आणि खूप सारे कोणी नव्हते, आम्ही फक्त 3 लेडीज होतो तिथे आणि आम्ही गप्पा मारत होतो. तर 2-3 महिला पोलीस आल्या आणि मला म्हणाल्या की तुम्हाला आम्हाला आदेश येते आणि तुम्हाला शिवाजीनगर पोलीस स्टेशनला घेऊन जायचंय. तर मी म्हणलं कुठल्या अधिकाराखाली घेऊन जायचंय? तर नाही, तुम्ही आंदोलन करता, तुमच्या आंदोलनाची पार्श्वभूमी म्हणून आम्हाला वरिष्ठांचे आदेश आहेत की तुम्हाला गाडीत घालून घेऊन जायचं. तर मी म्हटलं मी गाडीत येत नाही तुमच्या, कशामुळे येऊ म्हणलं, मी काय केलंय आणि मी काय गुन्हा केलाय का? काहीच केलं नाही. तुमची जमाबंदी आम्ही तिघीच आहेत म्हणलं, 5च्या वरती कुणी आहे का इथं? तर त्या ऐके ना, माझ्या हाताला झटायला लागल्या, उचलायला लागल्या मला, नाही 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 तुम्ही आलंच पाहिजे म्हणून. मग मी म्हटलं त्यांना की लोकशाही मार्गाने जर एखादी कार्यकर्ती समाजातली जागरूक नागरिक जर आंदोलन करत असेल तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? बरं, मी काय कोर्टाच्या कॅम्पसमध्ये होते का? अजिबात नव्हते. आम्ही गेटच्या जवळ जे कॅन्टीन आहे त्याच्या पुढे होतो बसलेलो. आपण जर पाहिलं काल तर तुमच्या लक्षात पण येईल. आणि मग मी म्हटलं की ठीक आहे, तुमची इच्छा दिसतीये पोलिसांची की आम्ही काहीतरी करावं लोकशाही मार्गाने. मग मी म्हटलं माझं फक्त म्हणणं एक होतं, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आपण जर कालचे रिवाईज करून पाहिले तर याच्या व्यतिरिक्त माझं क्लिप काही आढळून येणार नाही. आणि त्यानंतर मी म्हटलं की प्रत्येक वेळेला गुन्ह्यांमध्ये लोक रस्त्यावर उतरल्याशिवाय, जनप्रक्षोभ झाल्याशिवाय पोलीस डिपार्टमेंट कुठल्याही सिरियस ऍक्शन घेत नाही. आणि म्हणून ह्या केसमध्ये सुद्धा राज्यभरातून लोक रस्त्यावर उतरले, मोर्चे काढले, आंदोलनं केली, म्हणून हे गुन्हे लागलेले. तेवढंच माझं म्हणणं होतं. आणि देशातली, राज्यातली आणि आमच्या विशेषतः बीड जिल्ह्यातली कायदा आणि सुव्यवस्था पूर्णतः ढासळलेली आहे. आणि कायदा आणि सुव्यवस्था जर सुरळीत करायचं असेल तर एवढं मोठं गंभीर प्रकरण होऊन सुद्धा, अमानवीय प्रकरण होऊन सुद्धा, ज्याची दखल दिल्लीच्या मानव अधिकार संस्थेने घेतली आहे आणि त्यांची टीम आपल्या मसाजोगमध्ये किंवा परभणीमध्ये येणार आहे, आणि तरी सुद्धा गृहमंत्री साधे भेट द्यायला येत नाहीत.
पुढे काय तुमच्यावरती कारवाई करण्यात आली?
मग त्यानंतर मी हे म्हटल्यानंतर त्यांनी मला जबरदस्ती धरलं. मी म्हणत होते पण तुम्ही मला कुठल्या अधिकाराखाली धरताय? जबरदस्ती धरलं, अगदी माझे पाय हात धरून महिला पोलिसांनी मला गाडीत टाकलं, शिवाजीनगर पोलीस स्टेशनला नेलं. आणि विशेष म्हणजे मी काही न करता जमावबंदीचं उल्लंघन केलं का? तर अजिबात नाही. पोलिसांच्या कामात मी अडथळा केला का? अजिबात नाही. कोर्ट कॅम्पसमध्ये वकील आहे मी, कोर्ट घालून काही केलं का? अजिबात नाही. तरी सुद्धा माझ्या विरोधात बॉम्बे पोलीस ऍक्ट 135, 132, हे नवीन BNS कायदा जे झाले त्याप्रमाणे BNS कायदा जो झालाय त्याप्रमाणे मला वाटतं 132, त्यानंतर 221, त्यानंतर अशी कलमं लावलीत. म्हणजे कलमं कोणती लावली आहेत की सरकारी कामात अडथळा, जमावबंदीचं उल्लंघन, अशा प्रकारची कलमं लावली आहेत, ज्या कलम अट्रॅक्ट होईल असं मी काहीही बेकायदेशीर कृत्य केलं नाही. उलट पक्षी माझं असं म्हणणं आहे की यामध्ये समर्थनार्थ ज्यांनी ज्यांनी आंदोलनं केली त्यांच्यावर गुन्हे आपण काही नोंदवले नाहीत. आणि आम्ही म्हणतोय जे कोणी असतील, जे कोणी आम्ही आमचं असं म्हणणं आहे का की हेच तर आता आरोपी आहेत, जे कोणी आरोपी असतील ते तपासात निष्पन्न होईल आणि त्यांना फाशीची शिक्षा द्या. हे महाराष्ट्रातलं लहान मुलगाही म्हणतंय, वयस्कर माणसंही म्हणायला लागलेत सध्या. त्यात मी चुकीचं काय केलंय?